ए क्रियांश, मम्मा काय करायली? मम्मा काय करेल बघू. दीपू काय करायली तू?
Idli sambar.
South Indian?
Yes.
किती गेली सांबर?
ठीक आहे.
ऑइल एवढं सांबर आज काय दिवसभर पाजणारच आहे मला. हाय मग पित्ताचा त्रास आज दोन दिवस. idli कुठे आहे? idli
idli करायला टाकायचं, त्याचं पीठ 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 आहे, करायला ठेवणार आहे आता.
कुठे आहे? अच्छा.
हम्म हे घरी केलेलं पीठ आहे.
अच्छा, नक्की कशी करते माहित नाही मला.
बघू बघू, मी पहिल्यांदाच केलं, बघू कसं होतंय झाल्यावर. एक बघूया झाल्यावर कसं होतंय.
काय नक्की व्यवस्थित झालं ना?
येस, व्यवस्थितच होईल, कारण चांगलं ते सकाळी एवढं फर्मंट झालं होतं, खूप फर्मंट झालं होतं पीठ.
चांगलं होईल? चांगलं झालं तर मग मी हॉटेल घालतो.
नक्की.
हा,
वा.
हे मात्र तयार झालेलं आमचं दीपूचं idli, सांबर, चटणी आणि डोसा आणि क्रियांसाठी उत्तप्पा.
डोसा, उत्तप्पा.
क्रियांशला दमच नाही हा, पण खात नाही, पण किती गोंधळ असते.
काही खात नाही, नाश्ते सगळे
दोन चमच खाते का नाही, मस्त चालतं ते चालू असतं मस्त, बाकी काही नाही.
उठून पळून जातात परत.
चला तर मग आता आम्ही खाणार आहे idli डोसा. कालचा विषय एवढा मस्त झाला होता तर दीपूचं तर टेन्शनच आलं होतं दीपूला काल. गॅस आणि हे ना सगळं पीठ वगैरे भिजून वगैरे ठेवली होती. पीठ वगैरे म्हणजे काय काय असतं त्याला मला माहिती नाही काय काय करायचं असतं, ते सगळं रेडी करून ठेवली होती उद्या म्हणजे आजच्यासाठी.
हम्म
<laughs> आणि रात्रीच पीठ आपलं गॅस संपला आणि तिला तिला आलं होतं एकदम टेन्शन, खराब होऊ नये सगळं पीठ, गॅस टाकी लवकर, म्हणजे गॅस लवकर यायला पाहिजे होतं.
हम्म हा, तुला तेवढं नसते, गरम आहे. नाही, मी छोट्या गॅसवर. अरे बेटा नको.
पण ते छोट्या गॅसवर एवढं नाही झालं असतं नाही का, ते फास्ट पण नाही झाला असता आणि एवढं पण नाही झाला असता, म्हणजे उशीर पण लागला असता खूप.
हा, फास्ट नसतं, उशीर लागला असता.
तर तिला आलं होतं टेन्शन.
हे हे काय, हे काय, तू हाताने नको सांडशील, मग पप्पा ओरडतात.
तर मी तर आधीच फोन करून ठेवलं होतं गॅसवाल्याला, पण मी सांगितलं नव्हतं हिला येईल सकाळी एवढं लवकर म्हणून.
हे घे,
तर मग तो सकाळी काकांना आला लवकर गॅसवाले, येऊन गॅस वगैरे दिला, हिला बरं वाटलं आणि फटाफट करून घेतली, मग तेव्हा बरं वाटलं.
याच्या बरोबर खायचं असतं बेटा, पप्पा पण तसंच खाणार आहे.
तर मग चला आता बघू कसं झालं असेल. मला तर वरून तर दिसलं, पण तिनं बाहेरचं ही पीठ वगैरे बाहेरचं काही नाही आणलंय, सगळं घरी केलेलं तिनं.
ये यम्मी यम्मी.
आयतं पीठ वगैरे आणलं नाही idli डोसाचा, सगळं घरीच बनवलं तिनं. तर दिसायला तर मस्त झालंय,
idli बघू, हे बघा,
मस्त झालेला घरगुती idli टाईप व्यवस्थित झालेला आणि डोसा पण मस्त झालेला आहे, क्रिस्पीमध्ये झालेला आहे.
क्रिस्पी झाला.
तर चला मी तर आता टेस्ट करून घेतोय लगेचच. आणि मला पण आज पुन्हा एकदा जायचं आहे रामनवमीच्या शूटसाठी पुण्यातील. ये पिलो इकडं. आता क्रियांश उठलेला आमचा, झोपून मस्त idli खाऊन झोपलाय.
मस्त झालेलं आता त्याची झोप.
आलं याच्यामध्ये म्हणजे ऑन करून रेकॉर्ड करायचं का?
आणि हिचं तर वेगळंच असतं, प्रत्येक टायमाला एडिटिंग कसं करायचं हेच शिकत असते माझ्याकडून, तरी सुद्धा शिकत नाही. कितींदा सांगतो तरी शिकत नाही. काय दीपू खूप शिकले, डिप्लोमा झाल्या म्हणे हिचं परत अ कसं चिमकूर देते, अ ग चिमटे बघ कसं घेते. डिप्लोमा ते पण किती पर्सेंटेज, किती पर्सेंटेज? एटी.
हे दहावीला आहे.
दहावीला किती येते?
Eighty five
eighty five percentage टेन्थला आहेत. आणि आता डिप्लोमाला, डिप्लोमा कंप्लीट झाल्यावर किती पर्सेंटेज होते?
seventy eight.
Seventy eight डिप्लोमाला complete आहेत. कुठलं तुझं, कुठलं डिप्लोमा?
Computer diploma, computer technology.
काय कॉम्प्यु Computer technology मध्ये बघा, कॉम्प्युटर टेक्नॉलॉजी मध्ये. आणि मी फक्त बारावी माणसात तो अनपड पण टॅलेंटेड असला ना, चांगलं चांगलं शिकलेलं इंजिनियरला पण भारी पडतो मग तो. बरोबर आहे का नाही मित्रांनो? खरं सांगा, टॅलेंट हे असणं गरजेचं आहे आणि टॅलेंटचा उपयोग करणं पण हे गरजेचं आहे. फक्त टॅलेंट असून पण काही उपयोग नाही.
रेकॉर्ड करायचं का याच्यामध्ये?
आता बघा कसं सगळे फक्त प्रश्न विचारते, तिला शंभरदा सांगतो कसं करायचं काय नाही, तरी सुद्धा तिच्या डोक्यात काय बस गा बस गा बस काय.
काय मला एकदा पण नाही सांगितलं, कधी सांगितलं?
ए किट्टू इकडे ग मा, पप्पी दे ग मम्माला, पप्पी दे ग सोनं सोनं पप्पी दे पप्पाला.
या
कसं देतो तू पप्पी दे? उम्मा तिथून नाही, इथून आणून द्यायचं.
ते रेकॉर्ड होत्या.
उम उम तिथूनच करते उम्मा करून. इकडे सोना. अगं सोपं आहे ग ते, एकदम सोपं आहे.
ये ये ये. आपली फ्रिक्वेन्सी आहे ना, त्यानुसार ते हे पण होत आहे कमी जास्त, म्हणजे आपल्या लेंथ केवढी आहे व्हॉइसची.
नाही ते रेकॉर्डिंगच नाही, तू तू रेकॉर्डिंग कोण कर म्हण. आपल्याला इथं काय करायचं नाही हा, हे बंद कर.
मग
इथं रेकॉर्ड कशाला करायला लागले तू?
मग कुठे करायचं?
सांगतो की तो. हा मित्रांनो, याला एडिटिंग कसं करायचं, व्हॉइस एडिटिंग, आता तर व्हिडिओ एडिटिंग तर शिकवलेलं आहे, तर थोडंफार करते ठीक एवढंच. आणि आता व्हॉइस एडिटिंग पण शिकवतो, कारण मी आता जॉबला वगैरे चालू केलं माझं, तर माझा आणि हिचं टायमिंग मॅच होत नाही, त्यामुळे ना आता तिला एडिटिंग करावं लागतंय.
पाणी पिलंस का? पिलं का? कुठे जायचं? हा काय नाही काय नाही काय नाही काय नाही. कसं तू असं मागे झाला ना म्हणून पडला बेटा.
काय झालं काय झालं?
काय असं झालं नाहीये
हा असं उचलतं त्यांनी, गाडी उचलत, कसं उचलतो पिलू तू गाडी झुम करून.
का मंकी?
मग की काय रे तू वर उचलतो?
मग तू काय केलं माहिती का? तो त्याच्यावर असं बसला आणि दोन्ही पाय वरती केला, मग हे असं झालं. हो की नाही? पण नाही पडलं, तुला लागलं नाही,
तो त्याच्या गाडीला असं ना असं वर उचलतो, ते वर उचलता आता पडता पडता वाचला, असं पूर्ण वर उचलतोय आणि असं उलट झाला आता, आणि तो घाबरला नाही काय नाही.
पडला नाही, काय नाही, बस काय नाही.
ये पिलू काय झालं?
क्रियांश आमचा स्ट्रॉंग आहे, स्ट्रॉंग.
यो यो सोनू, ह्यांना सांग काय झालं. स्ट्रॉंग आहे माझे क्रियांश.
कसे तरी पण गाडी सोडणार नाही माझं बाळ.
काय तू हा गाडी सोडत नाही तरी पण गाडी घेऊन येतो.
हा गाडी काय झालं सांग इथं, काय झालं?
हा
पडला तू गाडीवरून पडला?
गाडी दोन्ही पाय दोन्ही पाय दोन्ही
हा काय पायावर पडला तू?
पाय, गाडीवर पाय, गाडीवर पाय असा.
गाडीवर पाय पडलं.
दोन्ही पाय
तू स्ट्रॉंग आहे ना?
काही नाही झालं.
तू स्ट्रॉंग आहे ना पिलू? सांग असं म्हण, असं म्हण, I am a strong म्हण तू.
आणि
स्ट्रॉंग.
यंग
हा त्याला मी एडिटिंग शिकवतो, मग आपण बघू. ये दीपिकडं
झालं. कसे कसे
जाते.
कसं कसं उष्ण हसू.
कसं असतं बघा.
हा कसं मुद्दामून हसू नाही आलं ना.
आता हसू नाही आलं तर मग कसं असतंय. <laughs> नाटक नाटक बघा, नाटक मस्ती कर.
आमच्याकडं विदाऊट काय करता हसणं पण येतं आणि रडणं पण येत.
आहे का आहे का
तू कर, तू कर, तू शिक, तू शिक. मम्मा कसं टाकू, तू एकदा ट्राय कर, कर नीट. तसं नाही, तू असं ट्राय कर, असं.
कसं आहे मस्ती मस्ती कर बघ.
हे बघ, हे बघ, तू असं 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 ट्राय कर. आणते काय ते सर्कल. हा राईट. टाक टाकू. हा सर्कल सर्कल टाकू. जा तू जा.
ए गप रे. आता पुन्हा idli काय दिवसभर आज इडलीच चालू आहे. म्हणून मला ना idli करू वाटत नाही यांच्या घरात. करू नका म्हणतो, करू नका म्हणतो. केलं तर ना idli फक्त एका सकाळच्या टायमाला असं नसतो, जेवणाला पण, नाश्त्याला पण, आणि रात्री झोपताना पण. आता हेच नेणार ते ना शंभर टक्के बघा तुम्ही.
थांबा, तू कपी ना.
पूर्ण अख्खा दिवसभर idli idli इडलीच खायचं आहे का?
मग इडलीच मनसोक्त खायचे, मनसोक्त खायचे.
मनसोक्त मनसोक्त असं मनसोक्त की बाहेर कुठे इच्छाच होत नाही असं करू.
तसंच खायचं असतं. मग बाहेर किती पैसे जातात ना, पन्नास रुपये, किती साठ रुपये.
पण नंतर मन तर व्हायला पाहिजे खायला बरं का.
एवढं चांगलं खाऊन परत तृप्त होतं मन, तृप्त होतं मन.
तृप्त तृप्त. हम्म मग मटन बिटन करून तृप्त करायचं असतो काय?
उन्हाळ्यात खायचं नसतं मटण.
मटन खाणाऱ्याला उन्हाळा वगैरे काही नसतं, हो ना? कोणाला मटन आवडतं मला कमेंट करा लगेच. idli कोणाला आवडतं हे पण कमेंट करा.
<laughs> idli चं कमेंट करा नक्की.
म्हणजे दिवसभर दिवसभर idli खायला कोणाला आवडते ते पण कमेंट करा.
आहे ना दिवसभर चपाती भाजी भात तेच आहे ना रोज रोज. हा मग पोटाला एक दिवस आराम, थोडं लाईटली खायचं आहे की नाही?
चला, नाही आलं तर खावंच लागतं, खाव.
हो बरं.
ओ का ग मग
अरे उठ उठ
होत म्हणतो मला का ग मग
बॉल
काय करायचं उठून? बॉल खेळायचं, बॉल खेळायचं.
खेळ त्याच्याबरोबर बॉल.
उठ.
उठ.
काय चाललं दीपू तुझं?
स्टिक ही स्टिक नाही,
आ. आ. द्या द्या इकडे बॉल द्या. नाही तर चाललंय, चालू द्या. आम्ही क्रियांशला खेळवतो मी. दे का मा.
कपडे सापडत नाही सगळे एकावर एक एकावर.
Thank you.
पावसासारखं वातावरण झालंय पण खूप खूप वारं आलंय, खूप खूपच वारं नाही म्हणता ना, वादळ म्हणतात, वादळ वादळ म्हणता येईल.
पावसासारखं वातावरण झालेलं आहे, खूप म्हणजे खूप. मांग बघा, सगळीकडे ते धुरळा उडू लागला सगळे.
दूर दूर झाला पूर्ण.
आमच्या इकडे पाऊस बघा मित्रांनो, कसला जोरात पाऊस चालू आहे.
क्रियांश आहे.
ओ, हो, ओ, ओ. अरे बाप, अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे.
कपडे लक्षात नाही काढायचे.
खूप जोरात पाऊस आहे, खूप जोरात पाऊस आहे, बघू शकताय, खूप जोरात पाऊस आहे.